नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण चाललेलो आहोत आता गावाला. तर काल महाशिवरात्र होती आणि हे आहे रामलिंग शिरूरचा परिसर. तर रामलिंगाची यात्रा होती शिवरात्रीची. तर हा 2 दिवसानंतर मी व्हिडिओ टाकते तुम्हाला, पण शिवरात्र झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही गावाला चाललो होतो ना, म्हणून मी सांगितलं की काल शिवरात्र होती म्हणून. तर प्रभू रामचंद्रांच्या हस्ते ह्या शिवलिंगाचं स्थापना झालेली होती, त्यामुळे जागृत देवस्थान आहे. इथे खूप मोठी यात्रा भरते. तर हे पहा, काल यात्रेमध्ये खूप दुकानं लागलेली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी दुकानं आहेत, बावल्या आहेत, फुगे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विकायला आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने दोन्हीकडून खूप मोठमोठे दुकानं लागलेले आहेत. आणि हा जो नजारा आहे ना रात्रीचा, खूप लायटिंग वगैरे असतात, आणखी भारी वाटतं. आणि शिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते. आता रामलिंग परिसरामध्ये शिरूर MIDC वगैरे, रांजणगाव, कारेगाव, शिक्रापूर ह्या ज्या MIDC आहेत, त्यामुळे बाहेरचे लोकं पण इकडे खूप आता राहायला आलेले आहेत ना, तर खूप मोठी वस्ती झालेली आहे. आणि रामलिंग हे देवस्थान पण जागृत आहे, त्याच्यामुळं त्याची पण महती आहेच. त्यामुळे खूप लांबून लांबून लोकं यात्रेसाठी येतात इथं आणि खूप गर्दी होते. ते हे पहा, हे आहे रामलिंगाची कमान. ओम नमः शिवाय. तर हे पहा, अशा पद्धतीने दुतर्फा दुकानं वगैरे लागलेली आहेत आणि खूप मोठी यात्रा पण भरलेली असते. काल खूपच गर्दी होती, आज जरा कमी झाली तरी पण बरेच अंशी आहे यात्रा गर्दी. शिवरात्रीच्या दिवशी गोडधोडाचा नैवेद्य असतो, म्हणजे शक्यतो सगळ्यांना उपवासच असतो, त्यामुळे पाहुण्या रावळ्यांना पण खिचडी आणि फराळाचे पदार्थ वगैरे असतात. आणि शिवरात्र झाली नाही की दुसऱ्या दिवशी मग पारायण असतो, 12 वाजता उपवास सोडायचा असतो आणि त्यावेळेस मग वेगवेगळे पदार्थाचं जेवण वगैरे करतात. तर हे पहा, अशी दुकानं वगैरे लागलेले आहेत. इकडं देवडेश्वराचा वरती महादेवाचंच मंदिर आहे देवडेश्वराचं, तिकडं रस्ता होता जायला आणि हा रस्ता आता सरळ पुढे चालला आहे मलठणला. तर हे पहा, अशा पद्धतीने दुकानं लागलेली आहेत मस्त आणि छान असे हारे, टोपले, कढया, काय काय सगळ्या वस्तू विकायला आलेल्या आहेत. पहा, फुगे आलेले आहेत, कलिंगड आलेले आहेत. शेतकरी, जवळपासचे शेतकरी आहेत ना, ते आपल्या शेतातल्या वस्तू पण येतात घेऊन विकायला. तर पहा, हे असे मोठमोठे पाळणे वगैरे आलेले आहेत. खूप मोठी यात्रा भरती, खूप मोठे पाळणे बिळे आहेत. हे पहा, महादेवाच्या मंदिराचा कळस दिसतोय. ओम नमः शिवाय. इकडं देवडेश्वराचं मंदिर दिसतंय डोंगरावरती. आणि हे पहा, इकडं असे मोठमोठे पाळणे आलेले आहेत. तर खूप मोठी यात्रा भरती, वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे वगैरे, असे लहान मुलांचे खेळणे, मोठ्या माणसांचे पाळणे वगैरे असे खूप आलेलं असतं. खूप लोक एन्जॉय करतात, मस्त यात्रा भरते मोठे. तर इथं ओढा आहे, पुढं वड्याच्या वरती निघालं ना की इकडं ह्या पद्धतीने असे वीटभट्टी वगैरे आणि तुकाईमळा, धनगर वस्ती वगैरे आहे इकडं. आणि इथं पहा पलीकडनं खाली नदी आहे आणि इथं कुणीतरी प्लॉटिंग केलेलं आहे. तर छान आहे वातावरण इकडचं. नदीजवळ असल्यामुळं इथल्या लोकांना शेतीला भरपूर पाणी आहे, त्यामुळे शेती पण हिरवीगार आहे. तर कसं होतं ना, आता मरमर काम करावं लागतं शेतामध्ये, त्यामुळं रोज आपल्याजवळ काय आहे ते कुणाला कळत नाही. अशा पद्धतीने शेतातल्या लोकांना एवढं रोजचा रोज शेतीतला आनंद तिथे असतानासुद्धा म्हणजे लक्षात येत नाही की आपल्याकडं एवढं हिरवंगार निसर्ग आहे. पण आपण ज्यावेळेस असं कधीतरी जातो ना, त्यावेळेस मग आपल्याला ते भारी वाटतं. तर आता मी गाडीत बसलेली आहे आणि असा मस्त नजारा पाहते बाहेरचा, तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटते. बाहेरचे अशी घरं, रस्त्याच्याकडचे घरं, छान छान हिरवंगार शेत, मोकळी हवा, मस्त वाटतं ना. तर इकडं पहा अशा पद्धतीने ऊसतोडीचे लोक आलेले आहेत. इकडं हिरवंगार शेत आहे आणि ह्या अशा पद्धतीने रस्त्याच्या कडेने बाभळी वगैरे आहेत. तर इथं पुढं ना कुरंदळे वस्तीवरची एक शाळा आहे. तर इथले लोक येतात माझ्याकडं ना, बायका येतात कपडे वगैरे शिवायला, तर ते सांगत असतात त्यांची मुलं पण आहे इथं शाळेमध्ये. तर खूप छान शाळा आहे ती. आता येईलच पुढं तुम्हाला दाखवते मी. तिथलं शिरूरमधल्याच एक मॅडम आहेत, पण खूप मन लावून शिकवतात ना, तर मुलांची काळजी घेतात. हे पहा इथली ही ती शाळा आहे कुरंदळी वस्तीवरची, मराठी माध्यमाची शाळा आहे, पण इथले शिक्षक खूप छान शिकवतात. तर मुलं खूप हुशार होतात ह्या शाळेमध्ये. तर त्यांच्या मुलाचं भाषण वगैरे मी ऐकलं होतं आणि अभ्यास पण मी एकदा दोनदा त्याला, तो स्वतः आईबरोबर आला तर मी विचारलं होतं ना, तर खूप हुशार होतात मुलं इथं. मी त्यांना स्वतः सांगितलं होतं की त्या शाळेतच त्याची चौथीपर्यंत पूर्ण शाळा होऊ द्या, कारण असे शिक्षक मिळणं पण आता मुश्किल आहे आणि असे लक्ष देणारे शिक्षक मिळणं म्हणजे भाग्याचंच म्हणायचं. कारण आता कसं चाललं आहे, मुलांना मारायचं नाही, मुलं आठवीपर्यंत नापास करायचे नाहीत, मग ते मुलांच्याच मनावरती चालतं. तसं कधी कधी खेडेगावामध्ये कसं आईवडील पण एवढं मुलांकडं लक्ष देत नाही. शिक्षकांनी हाणलं मारलं शिक्षा केली तरी पण ते रागवत नाहीत, शिक्षकांची बाजूने बोलतात, त्यामुळं मुलं अभ्यास करतात. तसं की सिटीमध्ये कसं थोडंसं काही म्हटलं की आईवडील लगेच शाळेमध्ये भांडायला जातात, त्याच्या तिथले लोक पण जरा थोडे दुर्लक्षच करतात. पण काही काही हाडाचे शिक्षक असतात, ते स्वतः कोणत्या ना कोणत्या प्रकारे मुलांकडून करूनच घेतात, असं पण आहे. तर हा पहा निसर्ग, रस्त्याने आपण चाललेलो आहोत. दोन्ही तर रस्त्याच्या दोन्ही बाजूनी हिरवीगार झाडं आहेत, छान छान बाग लावलेले आहेत लोकांनी. कुणी कांदे लावलेत, कुणी ऊस लावला आहे, कुणाकुणाचे ह्याचे डाळिंबाचे बाग आहेत. तर काही काही ठिकाणी आता कुणी बाहेर असेल किंवा कुणाची शेती करायची हे नसेल तर काही लोकांची शेती पडीक पण आहे, पण बहुतांश बऱ्याचशा लोकांची शेती चालू आहे. तर इकडं अन्नापूरला इकडं किटी आहे, नदीच्या पलीकडनं किटी आहे नदीवर, तिकडे एक रस्ता जातो आहे आणि इकडं ह्या दोन्ही साईडने पहा अशी झाडं वगैरे आहेत.
तर असे नारळाचे झाडे वगैरे छान आहे. आता इथं आपण अन्नापूरमध्ये आलेलो आहोत. हे अन्नापूरचे वस्ती आहेत आणि ही इकडनं आहे अन्नापूरची शाळा. तर ही सुद्धा शाळा ही अन्नापूरचे गावचे लोक आहेत ना, खूप छान लक्ष देतात. मराठी माध्यमाची शाळा आहे पण मस्त लक्ष देतात, छान आहे तिथली पण शाळा. ही कमान आहे अन्नापूर गावचे स्टँड, ST stand. इथं ST वगैरे थांबते. आणि ही अन्नापूरची गावची घरं आणि आतमध्ये जायला कमान आहे. आतमध्ये जास्त घरं आहेत. तर हे असे गाळे वगैरे आहेत रस्त्याने काढलेले. आणि ह्या लोकांना पण पाणी आहे नदीजवळ असल्यामुळे इकडं पण यांना शेती वगैरे भरपूर हिरवीगार आहे. शेती करणं तसं काही सोपं नाही आहे, भरपूर कष्ट लागतात शेती करायला पण. पण आता कष्ट कुठं नाही आहेत. कुठं बाहेरच्या क्षेत्रामध्ये जरी काही काम करायचं म्हटलं तरी कष्ट करावेच लागतात, कष्टाशिवाय पर्याय नाही. कोणत्या क्षेत्रात जा कष्ट आहेच, पण जे जसे कष्ट असतील ना तसे यश असतं म्हणतात ना, तसं आहे. तर शेतीमध्ये पण जेवढं कष्ट घेतले जातील, जेवढं वेळच्या वेळी सगळं काही केलं जाईल, तेवढी आपली शेती पण आपल्याला उत्पन्न देते. तर हे पहा अशी छान नारळाची झाडं, मोठमोठे झाडं लावलेले आहेत. तर आपण आता जवळजवळ अन्नापूरच्या पुढं इकडे एक रोड जातो पहा, हा इकडं आहे निमगाव भोगी आणि तिथं काळूबाईचं मंदिर आहे रस्त्याच्या कडेला. तर हा तिथं निमगाव भोगीला रोड जातो, तर त्याला येवले फाटा असे म्हणतात. आणि तिथून पुढं आपण आता मलठणकडे चाललेलो आहे. तर असे मलठणला जाताना रस्त्याने गावं लागतात हे, पण छान आहे तिकडची हवा मोकळी आहे, अशी जास्त गजबज नाही, अजून एवढं प्रदूषण नाही. रांजणगाव कारेगाव जवळ आहे इथून, तिकडं MIDC वगैरे आहेत, पण इकडं अजून एवढं प्रदूषण नाही आहे. आणि हे ऊसाच्या शेत्या वगैरे आता ऊस तोडून गेला आहे, काही काही लोकांनी त्याच्यात पाचरूट पेटून दिलेले आहे. आणि ऊसाला जे पानं असतात ना त्याला पाचरूट म्हणतात आणि त्याचे जे शेंड्याचे पानांचे भाग असतो त्याला वाढे म्हणतात. तर ते वाढे गाई म्हशी गुरांना लोक चारायला घेऊन जातात, विकत नेतात. ऊसतोडीला करायला जे कामगार आलेले असतात ना, तर ते कामगार ऊस तोडतात आणि ते वाढे स्वतःच विकतात, त्याचे पैसे स्वतः घेतात. तर ते वाडे विकले जातात आणि खाली जे पाचरूट म्हणजे त्याचा जो पालापाचोळा पडलेला असतो त्याला पाचरूट म्हणतात. तर पूर्वी लोकं काय करायचे, ते जो पालापाचोळा असायचं ना तर त्याचं असं छपरं असायचे पहिले, तर मातीचे घरं असायचे, त्याच्यावरती छप्पर असायचं. तर त्या छप्परावरती झाकण्यासाठी, ते छप्पर घालण्यासाठी त्या पाचरोटाचा वापर करायचे. त्या पाचरूट कसं पावसामध्ये कुजायचं नाही आणि त्याच्यावरनं पाणी निथळून जायचं, छान व्हायचं छप्पर त्याचं आणि गारवा राहायचं, असं उन्हाळ्यामध्ये पण गरम व्हायचं नाही. तर पहिला त्याचा असा उपयोग करायचा. आता पत्र्याचे आणि स्लॅबचे घरं झाल्यामुळे ते पाचरूट कोणी वापरत नाही, ते असंच पेटून दिलं जातं किंवा मग गाडून टाकलं जातं शेतामध्ये, त्याचं खत होतं मग.
तर अशा पद्धतीने नवीन नवीन तंत्रज्ञान शेतीत पण आलेलं आहे आणि माणसांच्या आयुष्यात पण आलेलं आहे. त्याच्यामुळं आता जुन्या गोष्टी मागं पडत चाललेल्या आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान हिरवगार झाडं आहेत. आणि असं हे पहा, इथं आपण आलो आहे अहमदाबाद फाट्यावर आणि हे आहे मळगंगा कार्यालय. तर इथं माझ्या मुलाचं लग्न झालं होतं आणि आमच्या इकडं बहुतांश बऱ्याचशा लोकांच्या मुलांची लग्न इथंच होतात. कारण इथं ना रांजणगावकडे एक रोड जातो, एक टाकळीला, एक मलठणला आणि एक शिरूरला. तर चौफुल्यावरच पडतं हे अहमदाबाद फाटा. आणि बऱ्याचशा लोकांना इथं रोडच्या कडेला मंगल कार्यालय असल्यामुळं आणि जागा पण भरपूर असल्यामुळं इथं सोयीचं पडतं सगळ्यांनाच, त्यामुळे इथं जास्त करून लग्न होतात. आणि हे पहा, आता पुढं आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. हे आहेत अहमदाबाद फाट्यावरचे ही शेती आहे. पुढं गाव आतमध्ये आहे खूप. तर इथं हे पाहिलं का आता तुम्ही गेलेलं, तर तुळशी वृंदावन वगैरे आहेत विकायला तिथं. इथं पुढे शेती आहे. हे पहा, गहू काढून टाकलेलं आहे, म्हणजे करून झालेला दिसतोय. आता मशीननीच गहू करतात सगळेजण, शक्यतो हाताने कोणी काढत बसत नाही. आणि हे पहा, मग आता अहमदाबाद फाटा आलेला आहे. इथं आहे सगळे गाळे, दुकानं आणि मेन पॉईंट असल्यामुळं ना इथून जास्त वर्दळ असल्यामुळं पहा, इथं आहे सोमेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे ही. इथं बहुतांश लोक येतात मिसळ खाण्यासाठी. वडापाव पण आहे पलीकडच्या साईडने, वडापावचं आणि सोमेश्वर मिसळचं प्रसिद्धच आहे इथं. तर हे पहा, एक हा जातो रांजणगावला, इकडे जातो टाकळीला आणि हा समोरचा रस्ता जातो मलठणला. आणि आम्ही आलो आहे शिरूरवरून. तर हा चौफुला आहे अहमदाबाद फाटा. इथं आता असे मस्त दुकानं वगैरे झालेले आहेत. पहिलं काहीच नव्हतं, काट्या असायच्या त्या. पण आता जसं जसं प्रगती होत चालली, जशी जशी वस्त्या वाढत चाललेल्या आहेत, त्यामुळं तसं तसं आता इकडं पण नवीन नवीन एक एक गोष्ट होत चाललेली आहे. तर हे पहा, इकडं आता पुढं कपड्याचं दुकान, फर्निचरचं दुकान वगैरे पण झालेलं आहे आणि असे गाळे वगैरे पण झालेले आहेत रस्त्याच्या कडेने. तर एक एक सुविधा होत चालली आता इकडं पण. नाही तर पहिलं इकडच्या लोकांना काही पण वस्तू आणायची म्हटलं का पहिलं शिरूरलाच जावं लागायचं. तर आता बहुतांश बऱ्याचशा गोष्टी ह्या इकडच्या इकडंच उपलब्ध झालेल्या आहेत. तर इकडच्या लोकांना पण नदीजवळ असल्यामुळं भरपूर पाणी आहे आणि त्यामुळे दोन्ही साईडनी पण हिरवागार असं शेत आहे, सगळीकडं छान वातावरण आहे आणि भरपूर छान लोकं आहेत इकडचे पण. आणि हे असे रस्त्याच्या कडेने प्रत्येकाने आपल्या आपल्या शेतामध्ये आता रस्त्याच्या कडेने बंगले बांधलेले आहेत. आणि शक्यतो आता काय झालेलं आहे, जर भाऊ भाऊ असतील, त्यांचा चांगला विचार असेल तर सेम सेम बंगले बांधतात शेतामध्ये, एक सगळ्यांच्या सारखेच असे, तर छान वाटतं ते पाहायला पण आणि त्यांची एकी पण दिसते. मी मागच्या महिन्यामध्ये चाकणला गेले होते, तर तिकडं पण जाताना उजव्या साईडला एक ठिकाणी 4-5 भावांचे मिळून सेम एकसारखे असे लाईनमध्ये बंगले बांधलेले होते. तर खूप छान वाटतं ते पाहायला पण, असं ना प्रसन्न वाटतं, एकसारखेच बंगले असे.
तर आता आपण निघालो आहोत अहमदाबादच्या पुढे. आणि इथं पार रस्त्याने नवीनच हॉटेल झालेलं आहे हे आणि सजावट खूप सुंदर केली ना, पाहिल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं. तर छान आहे. आता नवीन नवीन गोष्टी इकडं व्हायला लागलेल्या आहेत. आणि रस्ता हा चालू असतो ना आता, इकडं खूप वर्दळ वाढलेली आहे, त्यामुळं परवडतं लोकांना पण असे हॉटेल वगैरे टाकले, काही बिझनेस केले तर चालतात. आता उन्हाळा चालू झाला ना की आता ऊसाचे दुकानं वगैरे लावतात रस्त्याने. ज्याचे स्वतःचं ऊसाचं आहे शेत ते सुद्धा लोक काही काही लोक लावतात रस्त्याच्या कडेला ऊसाचं. आणि छान वाटतं ते शेतातला ताजा ऊस आणि शेतकरी पण करून देतात असं आहे. तर हे पहा, इकडं पण ऊस वगैरे काढून पेटवून दिलेला आहे. शेतामध्ये गवत वगैरे जाळून टाकलेलं आहे. काही काही ठिकाणी गहू काढून झालेला आहे, काही काढायचं राहिलं आहे, काही ठिकाणी असा ऊस वगैरे आहे अजून. आणि भरपूर छान हिरवीगार असे शेतं पाहिले ना की भारी वाटतं. शेतकऱ्यांना कष्ट करायला लागतात म्हणायला, पण आपल्याला काही छान दिसण्याशी मतलब आहे की नाही. <laughs> पण निसर्ग शेवटी निसर्गच असतो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये छानच वाटतं. तर आपण आलेलो आहोत आता मलठणमध्ये. तर इकडं प्लॉटिंग पडलं होतं आणि नवीन प्लॉटिंग पडून तिथं लोकांनी जागा घेऊन छान बंगले बांधलेत, रस्त्याने गाळे वगैरे टाकलेले आहेत असे. आणि हे पहा, ही आहे मलठणची रयतची शाळा, सेमी इंग्लिश मिडियम. आणि इथं पहा, मला वाटतं इथं 5वी ते 12वीपर्यंत शाळा आहे ही रयत. तर इथं ही शाळा आहे आणि शाळेच्या बाजूलाच इथं प्लॉटिंग पडलेलं होतं. इथं लोकांनी जागा घेऊन असे दुकानं टाकलेत, कुणी राहण्यासाठी घरं वगैरे बांधलेले आहेत. तर छान आहे. मलठणगावची पण खूप प्रगती झालेली आहे आता. आणि पहिलं कसं सगळ्या काट्या असायच्या इकडं ना, तर आता भरपूर लोकांनी घरं वगैरे बांधलेले आहेत, दुकानं टाकलेले आहेत, हॉस्पिटल झालेले आहेत, मोठमोठे दुकानं आहे, हॉस्पिटल आहे, सगळ्या सुविधा आता मलठणमध्ये भेटतात. आता शक्यतो जास्त करून शिरूरला त्यांना जावं लागत नाही, लस त्यांचं शिरूरमध्ये आहे, नाहीतर बाकीच्या सगळ्या गोष्टी इथं मलठणमध्ये उपलब्ध होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने इकडं हे आहे सावतामाळी नगर, इकडं रस्ता आहे जायला तिकडं. आणि हे आहे मेन पेठ मलठणगावची. आणि इथं बाजारतळ आहे, इकडच्या बाजूने गाळे आहेत आणि डाव्या साईडला बाजार भरतो. मंगळवारच्या दिवशी मलठणचा बाजार असतो. तर हे असं मलठणगाव पण भरपूर मोठं झालं आहे. मलठणगावची ग्रामपंचायत पण अशी मोठी इमारत आहे. ही सगळे गाळे आहेत आणि यात्रेच्या निमित्ताने पोस्टर लावलेले आहेत, दुकानं आहेत. हे पहा, ग्रामपंचायतची मोठी इमारत आहे मलठणगावची. खाली गाळे आहेत आणि वरती ग्रामपंचायत आहेत. आणि हा ना जुना वाडा आहे इथं. हे पहिले शिवाजी महाराजांच्या काळातले वाडे होते हे. आणि हे पहा, अशा पद्धतीने दुकानं वगैरे झालेले आहेत आता. पहिले इकडं शेतं असायचे, आता सगळे गाळे झालेले आहेत इकडं. आणि हा रोड जातो इथून रांजणगावला. इथं पेट्रोल पंप आहे त्याच्या शेजारी. आणि इथं असे मोठे बिल्डिंग झालेले आहेत, हॉटेल आणि बँका वगैरे सगळे आता ह्या बिल्डिंगमध्ये आलेले आहेत. कपड्याची दुकानं वगैरे झालेत. तर हे पहा, इकडं महादेवाचं मंदिर होतं आणि हा जुना वाडा आहे, पवारांचा वाडा म्हणतात तो. तर शिवाजी महाराजांच्या काळातले वाडे आहेत हे मोठमोठाले. तर खूप छान वाडे आहेत. आतून पण अजून त्यांचं हे केलं आहे. आणि इकडं कवठ्याला रस्ता जातो आहे तो आणि हा रोड जातो इकडं शिक्रापूरला. तर ह्या रोडनी पुढे गेलं ना की मग आमच्या इकडं लाखीवाडीला जायला, म्हणजे हा रोड पाबळला जातो आणि पाबळ रोडलाच आमची वाडी आहे. पुढं शिक्रापूरला एक जातो आणि इकडे एक पाबळला जातो. तर आता पाबळ रोडने आपण निघालेलो आहोत. तर हे पास आता ह्या रोडला पण ना भरपूर इकडं पहिले इकडं ऊस नसायचा, पण आता इकडं लोक पण भरपूर ऊस वगैरे लावतात. पाणी झालेले आहे आता लोकांना ना, तर लावतात. ज्याच्या ज्याच्याकडे पाणी आहे ते लोक ऊस वगैरे लावतात. तर इकडं पण भरपूर पाणी झाले असल्यामुळं काही काही ठिकाणी ज्याला पाणी आहे त्याचं हिरवेगार असं शेत झालं आहे. तर पेट्रोल पंप नव्हता पहिला इकडं, इथे एक नवीन पेट्रोल पंप झाला आहे. ह्या रोडला आता दोन नवीन पेट्रोल पंप झालेले आहेत, त्यामुळे पेट्रोलचे पण लोकांची सुविधा झालेली आहे. आणि इकडे एक शिंदे म्हणून आहे, शिक्षक होते पहिले, तर त्यांचं हे पोल्ट्री फार्म आहे. तर सिटीतल्या मुलांना काहींना माहीत नसतं, असं लांबलचक पोल्ट्री फार्म आहे अशा पद्धतीने बांधलेलं जातं. आणि हे पहा, असं त्यांचे सिटी फार्म हाऊस आहे आणि त्यांनी ना पर्यटन स्थळ म्हणून इकडं बनवलेलं आहे. एक दिवस मला जायचं आहे पाहायला ते. तर हे पहा, अशा पद्धतीने पर्यटन स्थळ आणि त्याची कमान वगैरे बनवलेले आहे. आतमध्ये काय काय बनवले काय माहीत नाही, पण रस्त्याने जाताना खूप सुंदर दिसतं ते. नवीनच केले त्यांनी. आणि हा जो रोड आहे ना, तर काही दिवसापूर्वी इकडं खूप दाट झाडं वगैरे असायचे आणि संध्याकाळचं वगैरे जायचं म्हणलं का भीती वाटायची. आता झाडं कमी झालेत. हे पहा, हा दुसरा एक पेट्रोल पंप झाला ह्याच रोडला. जवळच अंतर आहे, जवळजवळ अंतरावरच झालेत दोन. ही आहे दंडवते वस्ती. आणि पहिले इथं असे चार दोनच घरं असायचे, आता भरपूर घरं झालेले आहेत. आणि पुढं असे ह्या रोडनी शक्यतो कमी घरं असायची, पण आता जे सर्व्हिस वगैरे करणारे लोक कोणी रिटायर झाले ते घरं बांधतात किंवा शेतकरी लोक पण आता भरपूर छान छान घरं बांधत आहेत आपापल्या शेतामध्ये. तर पुढे इथं आहे एकांटीचीच म्हणतात ह्याला, जुने लोक एकांटीचीच म्हणतात. तर ही चिंचेचं मोठं झाड, त्याच्यापासून नाव पडलेलं. आणि ही आहे चारी कॅनॉल. तर ह्या कॅनॉलला कधी कधी पाणी असतं, कधी कधी नसतं. तर ह्या कॅनॉलमुळंच शक्यतो इकडच्या शेतकऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे. ज्या लोकांना कॅनॉलच्या आजूबाजूला शेती नाही त्या लोकांनी एक एक दोन दोन गुंठे अशी शेती घेऊन तिथं विहिरी वगैरे पाडलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस कॅनॉलला पाणी येतं त्यावेळेस ते विहिरीमध्ये सोडतात आणि इथून मग चार चार पाच पाच शेतकऱ्यांनी मिळून विहीर जागा घेऊन विहीर पाडून त्यातून पाईपलाईन मग ते आपल्या शेतामध्ये नेलेली. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी डोकं लावून आपली शेती हिरवी केलेली आहे. तर शेतकऱ्यांना भरपूर कष्ट असतं, कष्टाशिवाय काही नाही. पण काही काही शेतकरी असे एक जण काहीच करू शकत नाही, पण बरेचसे जण एकत्र येऊन भरपूर काही करू शकतात. तर हे पहा, असं उन्हाळा लागला ना की आमच्या इकडं हे जे गवत झालेलं असतं ना, तर ते पेटून देतात आणि हे डोंगर वगैरे असं मग ते गवत जाळून टाकलं जातं. इकडं अशी हिरवेगार झाडं आहेत आणि अजून आता शेतीला पाणी कमी व्हायला लागले. आता फेब्रुवारी महिना संपलाच आहे म्हणायचं. तर इकडे जरा आमच्या इकडं डोंगर दिसतात ना, इकडे जरा थोडंसं पाणी कमी आहे आमच्या लोकांना. तर आमच्या इकडं शेतीला पाणी कमी आहे. आमच्या इकडच्या लोकांनी भरपूर आंदोलनं वगैरे केलेली आहे, सरकारला निवेदने दिलेले आहेत. सरकारने जर घातलं, पाण्याची सुविधा केली तर इकडचा पण सगळं शिवार हिरवगार होईल, शेतकरी सुखी होतील. तर हे पहा, आम्ही आलेलो आहोत आता आमच्या लाखेवाडीमध्ये. मोठी कमान आहे. नरोडे ग्रामपंचायत सदस्य, त्यांची पत्नी सरपंच होती काही दिवस आणि त्यांचे आजोबासुद्धा सरपंच होते मलठणगावचे. तर त्यांनी आजोबांच्या आठवणीमध्ये कमान बांधलेली आहे. आणि हे पहा, अशी आमची वाडी इथून स्टार्ट होते. आमच्या वाडीचं देवस्थान हे खंडोबा देवस्थान आहे आणि गावाचं मुख्य गावाचं महादेवाचं आहे, मल्लिकार्जुनाचं. तर वाडीमध्ये पोचले. Bye bye. Video आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.